नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण Alooparatha बघणार आहोत. थोडा वेगळ्या पद्धतीने बघणार आहोत. थोडं पॅनमध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की थोडासा हिंग घालायचा आहे. यामध्ये घालायचे आलं, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट. हिरवी मिरची पण घातलेली आहे. ते परतून घेऊया. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एक बारीक चिरून कांदा घेतलेला, तो परतून घेऊया. थोडंसं मीठ घालायचं चिमूटभर. आता यात थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. इथे बटाटा आहे, दोन मोठे बटाटे घेतलेले आहेत, ते हातानंच मी फोडून घेतलेले आहेत. त्याचे चांगले आपल्याला सारणामध्ये स्मॅश करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. इथे बटाट्याला लागतंय तेवढं मीठ घालून घेऊया. कोथिंबीर घालून घ्यायची. आता हे सारण आपलं झालेलं आहे. आता हे गार करून घेऊया. आता प्लेटमध्ये काढते मी. आपलं सारण गार होतंय तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे. तीळ घालून घ्यायचे, ओवा थोडासा घालून घ्यायचा, हातावर चोळून घालायचा ओवा. यामध्ये आपण मेथीची भाजी घालणार आहोत. मेथीच्या भाजीने ना छान वर फ्लेवर येणार आहे, बटाट्याचा पण आणि भाजीचा पण असा. आता हे पीठ आपण भिजवून घेऊया.
मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे. आलं लसूणाची पेस्ट जी केली होती हिरवी मिरचीची, त्यामध्येच मी घेतलेलं आहे पाणी, म्हणजे तो सुद्धा फ्लेवर लागेल आपल्याला. ते घट्ट चांगलं मळून घेऊया. छान कणिक भिजून झालेली आहे. थोडंसं तेल लावून घेऊया. आणि एक 5 मिनिटांनी करूया आपण, जरा थोडीशी भिजल कणिक. सारणामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडं मिक्स करून घेते. कुठं जर बटाट्याच्या गाठी वगैरे असेल तर ते फोडून घ्यायचे व्यवस्थित चमच्याने, म्हणजे आपल्याला पराठा लाटताना पराठा फाटत वगैरे काही नाही. आता आपण पराठा लाटायला घेऊया. सारण पण गार झालेलं आहे. पराठा लाटून घेऊया आपण आता. थोडा आपल्याला जाडच लाटायचं आहे. मेथीच्या भाजीने ना छान टेस्ट लागते. एकदा या प्रकारे करून बघा, पराठा छान होतो. मेथीमुळे छान असा खमंग वास येतो पराठ्याला. तर नक्की अशी रेसिपी करून बघा मैत्रिणींनो, छान होतो. आता मेथी खूप यायला लागली बाजारामध्ये. पराठा काढून घेऊया. याच प्रकारे आपण सगळे पराठे करून घेणार आहोत.
आपले पराठे आता करून झालेले आहेत. पराठ्यासोबत आपण दही घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला आलू Methiparatha तयार झालेला आहे. स्टफिंग पूर्ण सगळीकडं पसरलेलं आहे. तर छान लागतो, मेथीमुळे वरचं आवरणसुद्धा छान लागतं. तर नक्की मैत्रिणींनो करून बघा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑल बटन प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.